महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज निघालो होतो पुण्यात, अ, कोथरूडला जायचं होतं, कारण की हळदीरामच्या शॉपमध्ये मला जायचं होतं, त्यामुळे निघालो होतो. हा रामनगरचा रोड आहे, मिलिटरी एरिया, त्याच्यामुळे हे सामसूम एवढं आणि एवढा अंधार आहे. त्याच्यानंतर ना कोथरूडला पोहोचलो, तर कोथरूडला शॉप बंद झालेलं आहे, म्हणजे बंद म्हणजे कायमचंच बंद झालेलं आहे. तर ते शिफ्ट दुसरीकडे झालं होतं, त्याच्यामुळं आता म्हटलं कुठं जायचं, तर एफ सी चौकात जायचं होतं. टाईम पण भरपूर झाला होता, तर अकरा वाजेपर्यंत हळदीरामचं तिथं ओपन असतं, त्याच्यामुळं मग त्या साईडला जायचं ठरलं. आणि नंतर ना मग काय पुढं आलो आलो आलो, त्याच्यानंतर ना मग लागलं एफ सी चौक, एफ सी रोडला आलो. एफ सी रोडला काय गर्दी, आई शपथ म्हणलं, दिवसा बी तसंच आणि रात्री बी तसंच, एवढी अफाट म्हणजे एवढं पब्लिक होतं, खतरनाक पब्लिक होतं. आणि एवढं म्हणजे दरवेळेसच गर्दी आता मु-, नवी म्हणजे मुंबईच व्हायला लागली पुण्याची, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता अफाट गर्दी होती. आणि हे दरवेळेसच आहे, असंच नाही आजच होतं म्हणून, दरवेळेस एवढीच गर्दी राहते एफ सी रोडला. आणि आता त्याला काय उपाय नाही, सगळे येतात बाहेर, सगळे बाहेर पडतात, सुट्ट्या बिट्ट्या असल्या की सगळे येऊन एफ सीलाच हे करतात. पण आम्हाला जायचं होतं, हे समोर दिसू शकतं पेशवाला, पेशवाला नाही गेलो आम्ही, हळदीराम बघितलं पहिलं, हळदीरामला घेतलं, कारण मला संत्रा बर्फी खायची होती. गेले आठ दिवस झाले मला संत्रा बर्फी खायची होती आणि फायनली ते आज भेटले आणि मग मी, अ, घेतली. आणि ज्यांना ज्यांना खायची असेल तुम्ही घेऊ, अ, आणू शकता, कारण ते म्हणजे भरपूर स्टॉक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता एकशे ब्याऐंशी रुपयात दहा पीस येतात, एक नंबर लागते संत्रा बर्फी. आणि नागपुरी टेस्ट आहे, आपल्याकडं जे येतात ते च-, चितळेची येते, ते पूर्ण खव्याची येते आणि नाही ह्याला टेस्ट खूप भारी आहे, प्युअर संत्र्याची, अ, टेस्ट हे लागते. त्याच्यानंतर ना बायको पहिल्यांदा खात होती म्हणून पहिला बाईट तिला दिला की पहिलं खाऊन बघ, तर खरंच तिला आवडली. तिने याच्या आधी संत्रा बर्फी खाल्ली नव्हती आणि बर, भर, भरपूर वेळा आपल्या इकडं पुण्यात भेटत नाही संत्रा बर्फी म्हणून. आणि त्याच्यानंतर मग तिने मला घास भरवला. आणि हा भाई खतरनाक. त्याच्यानंतर आलो मोरेश्वरला, जे पत्र्या मारुतीच्या अलीकडल्या चौकमध्ये आहे. त्या मोरेश्वरमध्ये ना भरपूर, अ, भारी भारी आणि व्यवस्थित रेटमध्ये, अ, सगळ्या गोष्टी भेटतात, जसं की बर्गर, पिझ्झा वगैरे नाही का, म्हणजे एक लाईटली खायचं असेल तर तुम्हाला. आणि मग तेच हे ओनर आहेत तिथले, आजी काकू आणि त्या सर. त्याच्यानंतर मग ते इथला स्टाफ आहे हा. आणि खरंच ही लोकं भारी आहेत, कारण की व्यवस्थित पद्धतीत सगळं देतात आणि क्वांटिटी क्वालिटीमध्ये क-, भरपूर लक्ष दिलेलं आहे आणि लोडेड असतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. त्याच्यामुळं मग ह्या त्यांचा मेनू आहे, हे दोन्ही मेनू त्यांचे भरपूर मेनू आहेत आणि रेट पण व्यवस्थित आहे की स्टुडंट लोकांपासून सगळे खाऊ शकतात. आणि तुम्ही एकदा जाऊन यावा. त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज घेतलं, फ्रेंच फ्राईज आल्यावर बघू शकता क्वालिटी आणि क्वांटिटी बेस्ट. त्याच्यानंतर पिझ्झा बी लोडेड आहे, मोरेश्वरचा स्पेशल पिझ्झा आहे हा, मीडियमच घेतला होता.
तो पण भारी होता. आणि मग बर्गर का ते हे एवढंच खायचं होतं, त्याचं कारण की आम्ही आदल्या दिवशीच हॉटेलला जाऊन आलो होतो, तर आम्हाला जेवायचं नव्हतं कुठं, फक्त लाईटली खायचं होतं. मग हे खाल्लं आणि हे खाल्ल्याच्या नंतर निघालो. निघाल्याच्या नंतर ना हे लक्ष्मी रोड, लक्ष्मी रोड एवढं शांत वाटत होतं ना की खरंच लॉकडाऊन नंतर नाही ना, म्हणजे भरपूर रात्रीचंच लक्ष्मी रोड शांत असेल, नाही तर दिवसा एवढी गर्दी एवढी गर्दी. पण असं बघायला पण भरपूर छान वाटतं, कारण की कुणी नाही रस्त्याला आणि रस्ता मोकळा. पण पुढं आल्यावर बघू शकता एवढी अलका चौकाच्या ज्या ब्रिज आहे त्या ब्रिजवर तुम्ही बघू शकता की एवढी गर्दी आहे, लय गर्दी, अफाट गर्दी. आणि त्याच्यानंतर मग पोचलो कोथरूडला दुर्गा कॅफेला. हे दुर्गा कॅफे एकमेव आहे, मला माहीत नाही त्यांची ब्रँचेस ते बाहेर आहेत का, पण मला इथली कॉफी आवडते, त्याच्यामुळे मी इथली कोल्ड कॉफी प्यायला शंभर टक्के येतो. आणि ह्यांची इथं कोल्ड कॉफी छानच भेटते. आणि तुम्ही गर्दी बी बघू शकता, त्यांचा आतमधला स्टाफपासून बाहेरची गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी होती. त्यांना बंद करायचं होतं, पण आता काय या नवीन वर्षामुळं ते काय बंद करत नव्हते. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर बघू शकता की हे म्हणला, भैया भैया प्लीज व्हिडिओ निकालो ना, नाही का मैंने बॉम्ब हे फॅन्सी आहे, पचास रुपये का फॅन्सीला आहे म्हणला, पन्नास रुपयाला आणला होता. आणि ते त्याच्या हट्टापायी म्हणलं जाऊ द्या चला. बघितलं तर वरती गेला ना ते काही वाजलंच नाही, तेवढंच वाजला, तरी पण जाऊ द्या म्हणलं. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि आता झोपतो मी, पुढच्या वर्षी उठायचं आहे मला. चला बाय. आणि हा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. काय चुकलं असेल तर माफ करा.